नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत पर्यावरण अभ्यासक ज्येष्ठ पत्रकार अतुल देऊळगावकर. पाच जून हा जागतिक पर्यावरण दिवस आहे. आपण बघतोय गेल्या काही वर्षात पर्यावरणाच्या समस्यांनी सगळं जग त्रस्त आहे. यावर्षी दिल्लीत बावन्न पॉईंट तीन सेल्सिअस डिग्रीपर्यंत तापमान गेलं. निवडणुकीचे कर्मचारी उष्माघाताने गेले. अनेक समस्या आहेत. आपण या पर्यावरणाचा आरोग्यावर आणि शेतीवरती नेमका काय परिणाम होतो आहे हे थेट समजून घेणार आहोत अतुल देऊळगावकर यांच्याकडून. नमस्कार अतुलजी.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला की पर्यावरणाच्या समस्या आणि दिवसेंदिवस वाढतच आहेत, हे चढत्या क्रमाने, खास करून नेमका आरोग्यावरती काय परिणाम होते, तापमान वाढलं त्याचा थेट आरोग्याशी काय संबंध आहे?
त्याच्या आधी म्हणजे हवामान बदल पर्यावरण विनाशामुळे जो होतोय तो हवामान बदल आहे आणि याचं मुख्य कारण आपल्या म्हणजे जगामध्ये वाढत असणारं कार्बन उत्सर्जन.
बरोबर.
तर त्यामुळं होतंय काय की हवामानात सगळ्याच हवामान बदलून जात आहेत पूर्णपणे. आणि यासंबंधी हवामान बदल ही संकल्पना ज्यांनी मांडली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रोफेसर जेम्स हॅन्सन, ते काय म्हणतात माहिती आहे का, हवामान बदलाविषयी बोलणं म्हणजे साऊंड प्रूफ काचेच्या आतून ओरडण्यासारखं आहे.
अरे बापरे.
याचं कारण काय की हवामान बदल ही आपल्याला आपली समस्या वाटत नाही, पण आपण त्यातनं अक्षरशः होरपळून निघतोय. म्हणजे आत्ताचा जो उन्हाळा आपण पाहिला तर यात होरपळून निघालो. तर ते नेमकं काय झालंय हे समजून घेण्यासाठी काय आपण फक्त तापमान बघतो, तर तापमानाला सुद्धा वेट बल्ब टेम्परेचर म्हणतात. आपण काय पाहिलं पाहिजे, वेट बल्ब टेम्परेचर किंवा त्याला हीट इंडेक्स असे म्हणतात.
बरोबर.
वेट बल्ब टेम्परेचर म्हणजे काय, आपण थर्मामीटर आहे ते ओल्या कापडात गुंडाळून ठेवलं तर ते थंड व्हायला किती तापमान लागेल यावरून ते वेट बल्ब टेम्परेचर करतात. आता याचा अर्थ काय सांगतो, म्हणजे मुंबईमध्ये सध्या आत्ता सापेक्ष आर्द्रता ही ऐंशी टक्के, तर तिथलं बत्तीस डिग्री आणि आपल्याकडे चाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे आणि आपल्याकडचे चाळीस आर्द्रता, ह्या दोन्हीची तीव्रता आपल्याला भासणारी सारखी असते. तर याचा एक नि म्हणजे जे सांगितलं जातं आपल्या सुरक्षित मर्यादा आहे, ती सुरक्षित मर्यादा यावेळेला अनेक ठिकाणी सोलापूर, हिंगोली या अनेक ठिकाणी ती मर्यादा ओलांडली गेली. मग त्यामुळे होतं काय की चाळीसच्या पुढं तापमान जायला लागलं. आपल्याला घाम येतो म्हणजे काय की त्या तापमानाला आपलं शरीर ॲडजस्ट करण्यासाठी ते शरीरातनं पाणी बाहेर टाकतं, घाम येतो आणि आपल्या शरीरातनं सगळे द्रवपदार्थ निघून जातात. मग आपलं तापमान शरीराचं आतमधलं जे आहे ते व्यवस्थित होतं. आता चाळीसच्या पुढे गेल्यानंतर ज्या वेगामध्ये शरीरातनं रक्त म्हणजे द्राव बाहेर जातो त्यावेळेला कित्येक वेळेला रक्तामध्ये गाठी होण्याचा संभव असतो, आपल्याला थकवा येतो, आपण काय म्हणतात त्याला की चक्कर येऊन पडू शकतो किंवा अगदी थेट रक्तात गाठी निर्माण होऊन मेंदू किंवा रक्त म्हणजे हृदयविकाराचा झटका सुद्धा येऊ शकतो. असे सगळे अनेक प्रकार आपल्याला उष्माघातामुळं या राज्यामध्ये दिसलेले आहेत. आता त्यातला पुढचा भाग असा आहे की पुण्याला जी Indian Institute of Tropical Meteorology आहे त्याचे खूप मोठे संशोधक आहेत, त्यांचं नाव डॉक्टर रॉक्सी कौल. तर ते असं म्हणतायत की आपल्या तिन्ही बाजूनं समुद्र आहे आणि त्यामुळं जे बाष्प आणि आर्द्रता आपल्याकडं वाढतीये त्यामुळे त्यांचा असा अंदाज आहे की दोन हजार पन्नासपर्यंत आपल्याकडं सरासरी दोनशे वीस ते दोनशे पन्नास दिवस उष्मा म्हणजे उष्णतेची लाट येऊ शकते.
बापरे.
तर हे सगळं लक्षात घेऊन आपल्याला आता काय करायला पाहिजे, तर स्थानिक जे काही करायचं ते स्थानिक पातळीवर आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जेवढं हरित आवरण वाढवाल तितकं ती उष्णता शोषून घेतली जाईल, थंडावा मिळेल. तर साधारणपणे उत्तम झाडी असेल तर दोन ते तीन अंशांनी तरी नक्की फरक पडू शकतो. शिवाय मग आपण वेळोवेळी सांगू शकतो की घराला पांढरा रंग द्या, पांढरे कपडे वापरा, असे जे छोटे छोटे प्रकार आहेत, पण ते स्थानिक पातळीवर विशेषतः सार्वजनिक आरोग्य खात्यानं, आणि हे अनेक ठिकाणी मी पाटण्यामध्ये पाहिलं, पाटण्यामध्ये भोंग्यावरनं सतत सांगत जातात तुम्ही काय केलं पाहिजे, काय करू नये. हे केलं तर विशेषतः वृद्ध, मुलं आणि कष्टकरी माणसं जे रस्त्यावर काम करतात, शेतात काम करतात, त्यांचे मृत्यू टाळता येतील. त्यातला अजून एक भाग आहे, कित्येक वेळेला उष्माघात हा आपण जाहीर करत नाही, त्यामुळे सरकार अडचणीत येतं म्हणून.
बरोबर.
आणि उष्माघात ही आपत्ती अशी आहे ती विखरून येते, त्यामुळे त्याची नोंदही घेतली जात नाही आणि त्याची दखलही घेतली जात नाही. पण यावर्षी जे वाढायला लागलेली आहे त्यावेळेला काही जण असं सांगितलं जातं की रेल्वेमध्ये वारले,
बापरे.
प्रवासामध्ये पाणी वेळेवर न मिळाल्यामुळे रेल्वेमध्ये वारले, जसं कर्मचारी चा मृत्यू झाला. तर हे एक खूप व्यापक प्रमाणावर आहे. त्यामुळे उष्माघात ही एक आपत्ती समजून राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं आणि सार्वजनिक आरोग्य खात्यानं त्याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्यातला पुढचा भाग की हा केवळ उन्हाळ्यातच राहील असंही समजण्याचं कारण नाही.
बापरे.
आपल्याला कोणत्याही काळामध्ये ती जी उष्णतेची झळ पोचणार आहे त्यामुळे आपल्याला शरीरावर जे परिणाम होणार आहेत त्यासाठी आरोग्य खातं आणि महसूल खातं यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे.
जसं आता आरोग्याचा विषय आहे तसं शेतीत गेल्या काही वर्षात या हवामान बदलानं शेतकऱ्याला शेती करणंच परवडत नाही.
अशी स्थिती निर्माण झाली, कोणतं पीक घ्यायचं त्याला कळतच नाही. कारण मग पेरणीचा कालावधी असेल, काढणीचा कालावधी असेल, कधी पण पाऊस येतो आणि कधी पण गायब होतो. तर भविष्य ह्याचं काय? ह्या हवामान बदलामुळे शेतीचं काय होईल?
यासाठी जगामध्ये असा विचार केला जातो ज्याला क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर असं म्हटलं जातं, की हवामान बदलाच्या काळात कधी काय करायला पाहिजे. दुर्दैवानं आपल्याकडे यावर तसं तेवढं संशोधन होत नाही जे अगदी आपल्या शेजारच्या बांगलादेशमध्ये होतंय. बांगलादेशमधली समस्या काय आहे की त्याचं समुद्राचं पाणी शेतात येतं, तर खाऱ्या पाणी टिकून राहील असा तांदूळ त्यांनी तयार केला आहे. खरं तर आपल्याकडे एम एस स्वामीनाथन यांनी ते संशोधन करून त्यांच्या फाउंडेशनच्या मा मार्फत मोफत सगळ्यांना द्या, परवानगी न घेता घ्या असं सुद्धा केलं होतं. किंवा बांगलादेशमध्ये तरंगती शेती केलेली आहे, म्हणजे पाऊस जर आला तर पाण्यावरच तरंगतील अशा नावांमध्ये ते केले, जे आपल्याकडे आता आसाम वगैरे भागामध्ये येते. पण आता आपल्या भागाकडे समजा आलो आपण मराठवाड्यामध्ये की सलग चाळीस दिवस पन्नास दिवस पाऊस आला नाही तर हा ताण सहन करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? गारपीट होतीये त्याला सहन करण्यासाठी काय करायला लागेल? अतिवृष्टी, ढगफुटी हे आपल्याकडे आता अतिशय वारंवार होत आहेत, हे गृहीत धरून जे संशोधन करायला पाहिजे. वेळोवेळी हे जर पीक गेलं तर कोणतं पीक घेतलं पाहिजे ते सांगितलं पाहिजे. ह्याच्यापेक्षा अजून एक मुद्दा आहे, आहे त्या पिकाची उत्पादकता कमी व्हायला लागलेली आहे, ती उष्णतेच्या वाढीमुळे होतीये आणि ती हवेतलं म्हणजे कर्व वायूचं प्रमाण वाढल्यामुळे सुद्धा कित्येक वेळेला आपलं पीक कमी होत चाललेलं आहे. तर तेव्हा आपण नेमकं कोणतं पीक घ्यायचं, त्यामध्ये संशोधन नेमकं कसं करायला पाहिजे, आणि जर एक पीक गेलं तर दुसरं पीक कोणतं घ्यायचं, या दृष्टीने एक खूप ज्याला आपण प्रोॲक्टिव्ह म्हणतो तशी मॅनेजमेंट शेतीमध्ये व्हायला पाहिजे. संशोधन जे होतं ते कित्येक वेळेला विद्यापीठात होतं, ते पुढं जात नाही. मग अशा वेळेला स्थानिक पातळीवरच काही प्रयोग करून, म्हणजे आणखीन यात यातला एक मुद्दा आहे की म्हणजे मी पॅरिसच्या क्लायमेट चेंज कॉन्फरन्समध्ये ऐकलं होतं की आदिवासींना अनेक वनस्पतींची जात माहिती असते, अनेक पिकांची जात माहिती आहे, तर त्यांना पावसाच्या ताणामध्ये कोणतं टिकेल किंवा अतिवृष्टी झाली तर कोणतं घेईल, हे जे स्थानिक बुद्धिमत्ता आहे ना त्याचा जर आपण उपयोग करायला लागलो तरी देखील हवामान बदलाला सामोरं जाताना शेतीमध्ये आपल्याला वेगळे प्रयोग करता येतील.
काय झालंय आता ह्या तुम्ही जसं म्हणालात किंवा शेतीतले असे प्रयोग करण्यासाठी आदिवासी लोकांचा सहभाग घेणं असेल किंवा विद्यापीठातलं जे संशोधन होतंय जर होत असेल तर ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचायची ती यंत्रणा व्हायला पाहिजे. पण ह्याची गती इतकी स्लो आहे, हवामान बदलाचं आक्रमण प्रचंड आहे, आरोग्यावर परिणाम होत असल्यामुळे माणसाची क्रयशक्ती कमी व्हायला लागली, शेतीतल्या एकूण जमिनीची देखील अनेक गोष्टी आहेत, रासायनिक वापर अमुक माती खराब व्हायला लागली.
मा मातीसुद्धा खराब होत चालली.
तर मग ह्याच्यावरती आपण जगात अन्नधान्य उत्पादनामध्ये क्रमांक एकचे आहोत, याचं पुढं काय होईल? आपली लोकसंख्या तर वाढती आहे, मग आपण लोकांची तोंड भरू शकाल का?
नाही, यामध्ये मी दुरुस्ती करेन. गेल्या वर्षी भारतामध्ये जवळजवळ एक लाख साठ हजार कोटी रुपयाचं म्हणजे one point six trillion dollars एवढं आपण अन्नधान्य आयात केलेलं आहे. यंदा कदाचित गहू आयात करायची वेळ येईल, कडधान्य, तेलबिया हे जे आपण आयात भूमिक आपलं धोरण आहे त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना मारलं जातं, म्हणून ते नवीन पीक, हे जे दुष्टचक्र आहे, एकीकडे ते आर्थिक दुष्टचक्र आहे, त्याबरोबर दुसरे जे प्रयोग आता समजा आपल्याला माहिती आहे सह्याद्री फार्म जो विलास शिंदेचा प्रयोग आहे, त्यामध्ये शेतकरी पण आहे, संशोधक पण आहे, त्यामुळे ते स्वतःहून संशोधन करू शकतात आणि एकमेकांना काही गोष्टी देऊ शकतात.
बरोबर बरोबर
आपण प्रत्येक बाबतीत सरकारवर अवलंबून राहिलो तर सरकार, त्यांच्यासोबत असणारे कॉर्पोरेट यांच्यामधनं आपल्याला वाट मिळणार नाही. त्यामुळे जसं स्थानिक पातळीवर आपण वृक्षारोपणाच्या बाबतीत आपण स्वावलंबी असलं पाहिजे, आरोग्याच्या बाबतीत, तसं शेतीच्या बाबतीतही आपल्याला स्वतःलाच काही विचार करावा लागेल. कारण असं दिसतंय चिन्ह की कॉर्पोरेट सेक्टरला शेती ताब्यातच घ्यायची आहे, भाज्या पण त्यांनीच विकाव्या, फळं पण त्यांनीच विकावं, याला जर तोंड द्यायचं असेल, कारण काळाचा संदेश असा आहे की तुमची छोटी शेती परवडणार नाही आहे, मग तुम्ही सहकारी करणार का कॉन्ट्रॅक्ट करणार का प्रायव्हेट लिमिटेड करणार, काहीतरी करून तुम्हाला तुमच्या श्रमाची बेरीज, धनाची बेरीज आणि संशोधनाची बेरीज केली तरच तुम्ही टिकणार, हा एकविसाव्या शतकाचा संदेश आहे.
बरोबर. आता बघा काय झालंय, आरोग्यावर परिणाम, शेतीवरती परिणाम, एकूण जगण्यावरतीच परिणाम होतोय. आणि आपण काय म्हणतो किंवा पुढच्या पिढीसाठी मी काय देणार आहे, मी पुढच्या पिढीला त्यांचं भवितव्य सुरक्षित राहावं, केवळ बँकेत पैसे ठेवून परवडणार नाही ना. मग पाणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी. आता सगळी स्थिती जी आहे ना, हे सगळं पाहिलं की आपल्या हाताच्या बाहेर चाललंय असं वाटतंय. सुधारण्याची काही परिस्थिती येईल असं वाटतं का?
नाही, परिस्थिती खरं तर हवामान बदल ही आणीबाणी म्हणजे युद्धापेक्षा अधिक आणीबाणी आहे. त्यामुळे जागतिक राष्ट्रीय पातळीपासून स्थानिक पातळीपर्यंत सगळ्यांनी हा प्रमुख मुद्दा केला पाहिजे, जो आपल्याकडे अजूनही केला जात नाही. आता त्यामध्ये स्थानिक पातळीवर आपण काय होतंय, आपण इतके निष्क्रिय किंवा मतपेटीपुरते सक्रिय होतो. इतर वेळेला जर आपण सक्रिय होणार नाहीत, गावातले धनाढ्य स म्हणजे प्रत्येक मागं आपण म्हणालो होतो मराठवाड्याच्या विकासाबद्दल की प्रत्येक शहरामध्ये शंभर कोटीच्या वर प्रॉपर्टी असणारे किमान शंभर दोनशे लोक असतात, यांचा पैसा फक्त सप्ताहामध्ये, मंदिरामध्ये किंवा इतर कामात गेला, तो जर अशा म्हणजे वृक्षारोपणापासून शिक्षणापर्यंत आला, हे म्हणजे आधी आपण हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे की युद्धजन्य परिस्थिती आणि आपण हवामान बदलाला सामोरं जाऊ जर पुढच्या पिढीला जगू द्यायचं असेल तर. नाही तर या बाबतीतलं एक खूप मोठं विधान सांगतो. एकोणीसशे बहात्तर साली पहिल्या पर्यावरण परिषदेमध्ये रेने दुबॉस नावाचे एक तत्वज्ञ होते. ते काय म्हणले होते माहिती आहे?
कुरूपता ही सर्वसाधारण आहे, नित्य आहे. ही बाब आपण जर पुढच्या पिढीला पटवून द्यायला लागलो तर त्याच्या एवढं घातक कृत्य कोणतंही असणार नाही. आपण ते करत आहोत ना. म्हणजे आमच्या नद्या घाण आहेत, आम्हाला काही वाटत नाही, आमची हवा वाईट आहे, आम्हाला काही वाटत नाही, आणि पुढच्या पिढीसाठी आपण काळजी घेत नाही. ती जर सगळ्यांना वाटायला लागली, ती वाटणं गरजेचं आहे. शिक्षण संस्थांपासनं अगदी स्थानिक स्वराज संस्था यांना वाटलं आणि आपण सक्रिय झालो. आपण स्वातंत्र्यपूर्व काळात अमुक केलं, नंतर अमुक केलं, आता जर आपण असं एकत्र येऊन, आणि एकट्या दुकट्याने काही होणार नाही, एकत्र येऊन केलं तर आपल्याला पुढची पिढी आपण जबाबदार होतो म्हणेल, नाही तर पुढची पिढी आपल्याला मूर्ख ठरवणार आहे. एज ऑफ स्टुपिड असं याचं वर्णन आहे. कारण आत्ता आपण काही केलं तर पुढचा काळ वाचू शकतो. एक दोन हजार नऊ साली फिल्म येऊन गेली होती, ॲनिमेशन एज ऑफ स्टुपिड. त्यात असं दाखवलं आहे एकवीसशे साली पृथ्वीतलावर फक्त दहा माणसं शिल्लक आहेत आणि जो वाचलाय तो म्हणतोय की त्यावेळेला वाचवता आलं असतं आपल्याला, पण आम्ही मूर्ख होतो. तो हा काळ आहे.
वा. आणि अतुलजी, तुम्ही इतकं तपशीलवार ह्या सगळ्या गोष्टी आणि मोजक्या शब्दामध्ये मांडलंय. काय झालंय की दरवर्षी हा पर्यावरण दिवस आहे जागतिक, म्हणजे आपल्याकडच्या एकूण हिंदू परंपरेमध्ये श्राद्ध करतात की नाही, ते श्राद्धा श्राद्ध घालण्यासारखं चर्चा होते आणि लोक पुन्हा ते विसरून जातात. तर हे पुन्हा न विसरता रोज मी काहीतरी करायला पाहिजे, ह्याच्यासाठी काही टिप्स असतील तर सांगा ना.
मला वाटतं प एक कार्बन फुटप्रिंट नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे कार्बन पाऊल खुणा, म्हणजे मी काय खातो ते कुठलं खाद्य आहे, मी कपडे कुठले घेतो. म्हणजे मी समजा आता आंबा घेतला, तो आंबा लातूरचा आहे, निलंग्याचा आहे का तो कोकणातला आहे का तो कॅलिफोर्नियातला आहे, यावर माझा आहार, माझा प्रवास, माझे कपडे यातून किती कार्बन फुटप्रिंट निघतं हे आता पुढच्या पिढीला आपण शिकवलं पाहिजे. आणि ते मला कसं कमी करता येईल? मी सार्वजनिक वाहनातनं गेलो तर माझं कार्बन फुटप्रिंट कमी होणार आहे. त्यानंतर मी कागद कमी वापरला तर, असं प्रत्येक पावलो पावली आपण पूर्वी काटकसर शिकवत होतो ना, तर आपण काटकसर करत होतो, फाटलेली पॅन्ट रफू करून वापरत होतो, फाटलेल्या झब्ब्याला पाठीमागून, असं हे जे काही होतं तसं आता प्रत्येक टप्प्यात सजग राहून माझ्यामुळं कार्बन पाऊल खुणा वाढत नाहीत ना, हे आपण बघितलं पाहिजे.
अगदी.
आणि त्याबरोबर ना आपण काही आग्रह धरले पाहिजे. आपल्याकडे फक्त इन्कम टॅक्स आहे, कार्बन टॅक्स नाही आहे. युरोपमधल्या अठ्ठावीस देशांमध्ये कार्बन टॅक्स आहे. म्हणजे काय की असं समजा की दररोज माझ्या दरवर्षी माझ्याकडनं एक टन कार्बन उत्सर्जन होते, त्याच्यापेक्षा जास्त झाला तर मला टॅक्स द्यावा लागेल.
हा कार्बन टॅक्स तर तो दिला गेल्यामुळे त्याचा वापर तुम्ही इतर कुठेही करू शकता.
कार्बन टॅक्स
काय होतं नाही तर समजा कोरंगळ्याचा शेतकरी आणि धीरूभाई अंबानींचा मुलगा यांचं कार्बन फुटप्रिंटमध्ये फरक आहे, सरासरी काढून उपयोग नाही, पण जो जास्त प्रदूषण करतोय त्याला जास्त कर देता आला आला पाहिजे, तो तुम्ही इतर ठिकाणी वापरा. भारताची ही जी भूमिका जागतिक पातळीवर तसाच तसाच तो असला पाहिजे.
म्हणजे इन्कम इन्कम टॅक्सचा जसा स्लॅब आहे हां
त्यानंतर प्रदूषण कमी करणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणजे जर समजा तुम्ही रिक्षाच्या ऐवजी मी बसमधनं गेलो तर मग मला काहीतरी त्याचा फायदा मिळावा. मी माझ्या घरात घराचं डिझाईन करताना शहराचं घराचं डिझाईन करताना पाणी बाहेर गेलं नाही हे आर्किटेक्टने ठरवलं पाहिजे. घरामध्ये पंखा लागू नये असं डिझाईन करता येतं का? घरामध्ये दिव दिवसा दिवा लागू नये, अशा पद्धतीचं प्रत्येक जणाला याच्यामध्ये भर घालता येते. क्लायमेट रेझिलियंट सिटीज, शहराचं नियोजन कसं पाहिजे? केरळमध्ये असं असं नियोजन चाललंय की दोन किलोमीटरच्या अंतरावर माझ्या सगळ्या गरजा भागल्या पाहिजेत.
वा.
या दृष्टीने पुनर्रचना जर केली तर मी सायकलवरनं किंवा चालतच माझ्या गरजा भागवेन, माझा वाहनावरचा खर्च कमी होईल, शहरातला धूर कमी होईल. आणि त्यामुळे ना शहरांना उष्णतेची बेटं म्हणतात, कारण तिथं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, एअर कंडिशनरचे उष्ण हवा, वाहनांची उष्ण हवा, हे टाळण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल या सगळ्याचा विचार जर आपण केला तर नक्कीच मार्ग निघू शकेल.
आता शेवटचा प्रश्न काय झालंय की ह्या सगळ्या ह्याच्यावरती एक विकास नावाचा एक आपल्याकडे एक शब्दप्रयोग वापरला जातो आणि त्याची व्याख्याच जो तो आपापल्या डोक्याने करतो. म्हणजे साधारणपणे बघा, खेडेगावात राहत राहणाऱ्या माणसाला असं होतं की मी दिवस उजाडले की शहरात जाणार, थोडे एक फेरफटका मारून आला, सगळ्या गोष्टी जरा बघितल्या की म्हणजे मग जरा वा विकास चांगला आहे. आणि मग किंवा माझ्या गावात विकास म्हणजे काय, एक मेन रोड, त्याला रोड डिवायडर, लाईट लागले आणि एक पुतळा लावला कुठल्या तरी याचा, म्हणजे विकास. अशा ह्या विकासाच्या चुकीच्या संकल्पनामुळे जी समस्या निर्माण झाली तर त्याच्याकडे नव्या पिढीने कसं पाहायला पाहिजे?
त्यासाठी ना निसर्गाचं अर्थशास्त्र नावाचा प्रकार आहे जो आपल्याकडे अजिबात अजून आलेला नाही. आणि खरं तर ते सांगणारे भारतातलेच लोक आहेत. स्वित्झर्लंडमध्ये राहणारे पवन सुखदेव आहेत, केम्ब्रिज विद्यापीठातले पार्थदास गुप्ता आहेत, आपल्या पुण्यामधले माधव गाडगीळ, हे सगळे काय सांगतायत की आपल्याला जोपर्यंत ही तुलना करून दाखवणार जाणार नाही की मी रस्त्याच्या शेजारचं एक झाड तोडलं तर काय होतं, तर ते एक झाड नसतं, ती झाड म्हणजे एक इकोसिस्टीम आहे. जर एक खार असेल ना तिथे तुमच्या घरावर तर त्याचा अर्थ तिथं बाराशे प्रकारचे किटाणू किंवा काहीतरी त्याला खायला मिळतात. हे एवढं एक ती बायोसिस्टीम आहे. तसं ते झाड गेल्यानंतर कार्बन शोषून घेणं हा भाग झाला, त्यांनी थंडावा किती दिला, याचं एकदा मूल्य काढून सांगता आलं येऊ शकतं. एक उदाहरण असं देतात की शंभर वर्षाचं झाड असेल ना तर ते शंभर वर्षामध्ये आपल्याला जवळजवळ दहा कोटी रुपयाचा परतावा देतं.
वा.
शंभर वर्षात मोठं झाड, वडाचं झाड.
हम्म.
तर तो परतावा कसा कसा आहे? तुम्हाला मिळणारा थंडावा, पंख्याचा थंडावा, एसीचा थंडावा आणि झाडाचा थंडावा काढा, मोजा.
वा.
मिळणारी सावली ती पण मोजा, किती जणांना मिळाली ती पण मोजा. त्याहीपेक्षा ते जर झाड नसतं तर पुराची शक्यता किती वाढणार आहे. होतंय काय, सध्याचा विकास ना हा तात्पुरता काही लोकांचा फायदा घेऊन दाखवलं जातं, पण जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा ते जे अगदी शेणाच्या घरटासारखी कोसळतात तेव्हा कोणी त्याच्या हानीचं बोलत नाही. म्हणजे दूरचं जर आता आपण उत्तराखंडमधलं वाहून गेलेलं धरण आहे, त्या धरणाची जवळजवळ तीनशे कोटी किंमत होती. मग इथं असं होईल हे तुम्ही गृहीत धरलं होतं का? आता ते तीनशे कोटी वाया गेले तेव्हा त्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही. किंवा तिथले रस्ते करतायत त्यासाठी जे सु सुरुंग लावून खोदले जात आहेत त्यामुळं एका वर्षामध्ये गेल्या उत्तराखंडमध्ये अकराशे वेळाला भूस्खलन झालेलं आहे.
बापरे.
आणि गेल्या वीस वर्षामध्ये जवळजवळ पंधरा लाख लोकांना उत्तराखंड सोडून जावं लागलेलं आहे. आपल्याकडे उत्तराखंडचे वेटर येतात ते त्याच्यामुळे. तर मग आता तुम्ही विकासाबद्दल बोला, हा विकास हा इतका ठिसूळ काय? विकास हा जेव्हा टिकाऊ असेल आणि न्याय्य, सर्वांना न्याय देणारा, त्या फक्त कॉन्ट्रॅक्टर पुरतं जेव्हा तुम्ही बघणार नाही, हे जेव्हा आपण शिकायला लागू, हे शिकवलं पाहिजे की. आणि परत किंमत आणि मूल्य याच्यामध्ये, प्राईस आणि व्हॅल्यू याच्यामध्ये फरक आहे. आता ऑक्सिजन आपल्याला मिळतो, आपण रोज पाच सिले म्हणजे सिलेंडर ऑक्सिजन ऑक्सिजन घेतो, त्या पाच सिलेंडरची किंमत काय देणार तुम्ही? आणि तेच करोनामध्ये त्याची किंमत काय होती? हे जे ऑक्सिजन सिलेंडरचे ते आपल्याला मोफत मिळते ना. आपण म्हणजे किती ऋण मानलं पाहिजे की मी जो श्वास घेतो तो ऑक्सिजनचा आहे, मी जो उच्छ्वास सोडतो तो बिचारा त्या वनस्पती घेतायत. हे आमचं नातं हे आपण विसरायचं का? ही कृतज्ञता जर आपण निसर्गाविषयी बाळगली. यावर्षी काय झालं, या क्लायमेट चेंज कॉन्फरन्सला पार्थदास गुप्ता गेले नाहीत, ते भारतात आले होते. त्यांना विचारलं तुम्ही का गेला नाही? ते म्हणले तिथं फक्त आर्थिक आकड्यावरनं इतकं उत्पन्न वाढलं तर आम्ही सौर ऊर्जा वापरू, पवन ऊर्जा वापरू आणि हवामान बदल आटोक्यात आणू असं म्हणतायत. ते भ्रम आहे. जोपर्यंत तुम्ही हवामान बदलाचा निसर्गाशी संबंध लावणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही निसर्ग वाचवणार नाहीत, तोपर्यंत पर्यावरण वाचणार नाही आणि हवामान बदल आपण रोखू शकणार नाही. हे आपण लक्षात घेऊन काहीतरी करायला पाहिजे.
धन्यवाद अतुलजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.